संस्थापक अध्यक्षा ह भ प साध्वी सोनाली दीदी करपे. ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
का दिसत नाही? सारखा आवाज देणाऱ्या गवळणी आहेत, थोडा सुद्धा विरह सहन होत नाही कैलास महाराज.
हरी बिन रैया न जाए जीरा, हरी बिन रैया न जाए जीरा,
ऐका वो ऐका, न जाए जिहीरा
हरी बिन रैया न जाए जीरा, हरी बिन रैया न जाए जीरा,
न जाए जिहीरा.
न जाए।
वा भजन वा.
हे कब की टाड़ी देखे रहा, कब की ठाड़ी, कब के टाड़ी ए ठाड़ी देखे रहा, हरी बिन रैया न जाए जीरा, हरी बिन रैया न जाए जीरा, जीरा।
वा, किती शुद्ध आहे माहिती आहे गवळणीचा भाव. विसरल्या काम धंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा. त्या गवळणीच्या डोक्यामध्ये दुसरं काही नाही, फक्त कृष्ण आहे. आणि नीट ऐका, गवळणीचं लग्न झालेलं आहे बरं. गवळणीला काही पण म्हणत जाऊ नका. लोक काही म्हणायला लागले, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सर गोकुळ फिरून येऊ. अशी फिरणारी राधा नाही. अय पाथर्डीकर ऐका जरा, अशी फिरणारी नाही ती राधा. काही पण म्हणत जाऊ नका तिला बरं. आमचे काही काही मला एक जणांना कीर्तनात प्रमाण दिलं, राधा रंगान दिसती छान, तिच्या वेणीला गोंडे दोन. म्हणलं बिनलाजा बायकोला लाव ना गोंडे घरी. राधा अशी गोंडे लावणारी अशी नाही होती राधा महाराज. ती राधा वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे.
वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम. अ प्रत्येक माती तिचं नाव घेते, राधे कृष्ण राधे श्याम. देवाच्या अगोदर तिचं नाव आलंय रे मायबाप. गवळणीला काही पण म्हणत जाऊ नका. गवळणीचं शुद्ध प्रेम आहे, लग्न झालेलं आहे त्यांचं ऐक, पण प्रेम इतकं केलं. सांगा गे कुणी सांगा माझा कृष्ण देखिला का कुणी सांगा. ओ देव पाहिला का आमचा कृष्ण पाहिला का? थोडा नजरेच्या पलीकडे गेला. माता शोभे पिंपळ पान, शिट्टी नको बाजू. माता शोभे पिंपळ पान, मेघवर्ण ऐसा जाण, त्याला म्हणती श्री भगवान. अहो त्याला भगवान म्हणतात म्हणे. त्याच्या डोक्याला पिंपळाचं पान आहे, तो दिसायला सुंदर आहे. कुठं गेलाय आमचा कान्हा?